मी प्रत्येक कीर्तनामध्ये देशभक्तांविषयी सांगत असतो बघा. म्हणून आज नाहीतर कुणाला वाटलं हे टाइमपास म्हणून कोट घातला, नाही नाही, मला तेवढी फौजींविषयी आवड आहे. आज कोण्यातरी आईचा मुलगा तिकडे देश सांभाळत आहे म्हणून आज आपले इथे कथा कीर्तन चालू आहेत बघा. म्हणून आपल्या हिंदुस्थानामध्ये सर्वच जर तुमच्या माझ्यासारखे गोपीचंदनवाले असतील तर कारगिलच्या सीमेवर वैर्याला कोण अडवणार? एक लक्षात ठेवा, आमच्या देशाच्या जवानाच्या खांद्यावर रात्रंदिवस बंदूक आहेत म्हणून तुमचं माझं कपाळावरचं चंदन सुरक्षित आहे. आमच्या देशाच्या जवानाच्या जर बंदुका खाली आल्या ना, आमचं चंदन मिटलंच म्हणून समजा. म्हणून दोन्हीची गरज आहे. मऊ मेना होणी पण कठीण वज्रासे भेदोयसे. म्हणून या जगामध्ये बघा दोन नोकऱ्या फार श्रेष्ठ आहेत दादा. कोणत्या? जय जवान जय किसान. आज शेतकरी राबराब शेतामध्ये कष्ट करतो, त्या त्या शेतकऱ्यांकडे सगळ्यांचं दुर्लक्ष झालं बघा. आणि त्या शेतकऱ्याचं लेकरं सीमेत रक्षण करतात. म्हणून बरं का, शेतकरी राबराब शेतामध्ये कष्ट करतो. विचार करण्यासारखी गोष्ट आहे. शेतकरी अन्न पिकवतो आपल्या करता, किती रात्रात किती कष्ट कष्ट करतो का? अहो शंभर जरी क्विंटल त्यांनी धान्य त्यांनी पिकवलं, त्याच्या परिवाराकरता फक्त वर्षामध्ये दहा पोते लागतात. मग बाकीचे नव्वद क्विंटल कोणाकरता? या भारतातल्या जनतेकरता आपला घाम गाळून पिकवतो. म्हणून त्याचे उपकार कधी विसरू नका. म्हणून जेवताना माणसांनी शेतकऱ्याचे उपकार विसरू नयचे नाही आणि झोपताना त्या शेतकऱ्याचे लेकरं सीमेत रक्षण करतात, ज्यांच्यामुळे आपण सुखानं रात्रभर झोपतो, त्या लष्कराला कधी विसरू नका. या म्हणून बरं का मी नेहमी सांगत असतो, अरे जंगल में पेड़ तो बहुत है लेकिन चंदन जैसा नहीं. अरे दुनिया में तो नौकरी बहुत है यार, लेकिन फौजी जैसी नहीं. इज्जतदार नोकरी ती आहे. म्हणून एखाद्या वेळेला तुम्ही देवाच्या मंदिरासमोरून जाताना देवाच्या पाया पडला नाही तरी चालल, पण एखादा जर फौजी समोरून आला ना, त्याला शलूट मारल्याशिवाय राहू नका. हीच खरी देशभक्ती ठरल. नाहीतर माणसं म्हणत असतात बघा, दंगा झाला बोलवा आर्मीला, लेकरू बोर मध्ये पडलं बोलवा आर्मीला, अतिरेकी घुसले पूर आला बोलवा आर्मीला. अरे मग पंधरा ऑगस्टला सव्वीस जानेवारीला बोलवा ना एखाद्या इंडियन आर्मीला, त्यांच्या हातानं होद्यान झेंडा वंदन. खऱ्या अर्थानं तिरंग्याची किंमत त्यांना आहे. अरे वाऱ्यामुळे नाहीतर सैनिकाच्या श्वासामुळे फडकतो आपला तिरंगा, याची जाण ठेवणं आज गरजेचे आहे दादा हो. आज त्यांच्यामुळे म्हणून या जगामध्ये फक्त मी दोन पांडुरंग मानतो. कोणकोणते? एक सीम एक विटेवरचा पांडुरंग आणि दुसरा सीमेवरचा पांडुरंग. दोघांमध्ये फरक काय आहे? विटेवरचा पांडुरंग, विटेवरचा विठोबा आलेले संकट निवारतो, पण सीमेवरचा विठोबा आलेले संकट स्वतःवर घेतो. म्हणून त्यांचे आपण उपकार मानले पाहिजे दादा हो. आज किती जवान शहीद होतात आणि त्यांना पण रेल्वेमध्ये जागा देत नाही आणि गेल्यावर मग येतो मिस you भावा आणि शहीद भावा. ही देशभक्ती काय महाराज काय कर-, करणं गरजेचं बघा. मी तर म्हणतो सरकारनं असा कायदाच काढला पाहिजे बघा. असा भारतात असा एकही माणूस नाही की प्रत्येकाचं बँकेमध्ये अकाउंट आहे, आहे का नाही? प्रत्येकाचं. भारताची लोकसंख्या किती आहे? किती आहे सांगा मोकळ्या मनात, चुकू द्या, आपल्या कोणी फासावर देणार आहे का? किती? एकशे चाळीस कोटी, बरोबर आहे का नाही? आता एकशे चाळीस कोटी अकाउंट आहेतच ना, नाही का? विचार करा, प्रत्येक एक, जर आपल्या भारतातला जर एखादा जर जवान शहीद झाला तर मी तर म्हणतो प्रत्येकाच्या अकाउंट मधला फक्त एक रुपया कट झाला पाहिजे. कोणाकरता? त्या शहीद जवानाच्या परिवाराकरता. एक त्यांना मदत होईल आणि दुसरं आपल्या भारतातल्या जनतेला प्रत्येकाला माहीत होईल आपल्या अकाउंट मधला आज एक रुपया कमी झाला म्हणजे आज एका कुण्यातरी आईचा आज एक मुलगा देशाकरता शहीद झाला. म्हणून विचार करण्यासारखी गोष्ट आहे दादा. आज किती कष्ट करतात ते, थंडीमध्ये, उन्हामध्ये, पावसामध्ये आपली देशभक्ती बजावतात. हे कुणा करता रे? पैसे कुणीही कमवतं, पण हा काय त्यांची निष्ठा असते बघा. नाहीतर आताचे मुलं मुली करता मरतात, मुली मुलांकरता मरतात. अरे मरावं आपल्या देशाकरता, आपल्या धर्माकरता, आपल्या राष्ट्राकरता मरावं. क्यों मरते हो बेवफा सनम के लिए, दो गज जमीन तक नहीं मिलेंगी तुम्हारे दफन के लिए. अरे मरना है तो मरो वतन के लिए, हसीना भी दुपट्टा फाड़ लेगी तुम्हारी कफन के लिए. आज त्यांच्यामुळे आपण सुरक्षित आहोत दादा हो. म्हणून बघा मी नेहमी सांगत असतो, अरे संस्कार देतानाच आपल्या मुलाला बघा असे द्या. मी म्हणत नाही तुमच्या मुलाला आमदार, खासदार, काय मंत्री करायचं तर करा, पण जेणेकरून दोन महिने तरी आपल्या मुलाला एखाद्या वारकरी संस्काराच्या शिबिरामध्ये टाका. कशामुळं? त्याला आपल्या आईवडील कसे सांभाळावे, संत परंपरा त्याला माहिती होईल. म्हणून आपल्या मुलाला एक दोन महिने तरी एखाद्या बालसंस्कार शिबिरामध्ये टाका आणि त्याला देशभक्ती कळावी याच्याकरता एक दोन महिने त्याला, त्याला एखाद्या मिलिटरी अकॅडमीत टाका. इतकंच नाही दादा, संस्कार देतानाच आपल्या मुलाला आपण असे द्यावे, अपने बच्चे को ए फॉर एप्पल नहीं, बी फॉर बॉल नहीं और सी फॉर कैट नहीं, तो अपने बच्चे को A for army, B for border और सी फॉर छत्रपति शिवाजी महाराज बताइए. निश्चित तौर से देशभक्त ही बनेंगे.